श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। पंचवीस मे आनंद मिळवण्यासाठी वासना भगवंताकडे वा वळवावी घरामध्ये सर्वांनी कसे हसून खेळून मजेत असावे आपली वृत्ती अशी असावी की ज्याला आनंद पाहिजे असेल त्याने आपल्याकडे धाव घ्यावी इतर संपत्ती किती दली दिली तरी पुरे पडत नाही पण वृत्तीचा आनंद देऊन कधी संपत नाही जीवन हे मूलतः आनंदमय आहे सृष्टी क्रमावर सोडले तर ते सुखी होईल आनंद अत्यंत विशाल आहे देहबुद्धी मेली म्हणजेच त्याची प्राप्ती होत असते आनंद मिळवणे हे सोपे आहे पण हे समजून आपण सोपे झाले पाहिजे आपण उपाधीने जड झालो आहोत म्हणून आपण हलके झाले पाहिजे सर्व जगाला आनंद हवा असतो म्हणून कोणत्याही परिस्थितीत आनंद राखावा आनंद हा शाश्वत आहे पण आपण विषयातच आनंद मानतो त्यामुळे खरा शाश्वत आनंद आपल्याला मिळत नाही आला म्हणजे खास आणि खाजवल्यावर रक्त आले तर एक प्रकारचा आनंद आपल्याला होत असतो पण म्हणून खाजवतच राहणे योग्य होईल का कुत्र्याच्या तोंडात हाड असताना स्वतःचे तोंडातले रक्त तो चघळत असतो त्यातले काही रक्त जमिनीवर पडून कमी होत असते परंतु तो हडू काही सोडित नाही विषयाचा आनंद हा असाच असतो कोणतीही वस्तू अस्तित्वात नसतानाही होणारा जो आनंद ते परमात्म्याचे व्यक्त स्वरूप आहे वासना भगवंताकडे वळवली की मग आनंदाशिवाय दुसरा कोणता लाभ होणार खरोखर वासना ही विस्तवासारखी आहे ज्या विस्तवाने सुंदर स्वयंपाक करून कडत आणि ताजे अन्न खायला मिळते तोच विस्त जर घरावर ठेवला तर घर जाळून टाकतो त्याचप्रमाणे वासना भगवंताकडे वळली तर माणसाला आनंद रूप बनवते पण ती जर विषयाकडे वळली तर त्याला दुःखामध्ये लोटते वासना रोज नवीन नवीन खेळ आपल्याला दाखवते म्हणजे खेळ जुनेच असतात पण आपली वासना मात्र नवी असते वासना म्हणजे अभिमान किंवा मीपणा हा मनुष्याचा शत्रू असून तो त्याच्या आनंदावर विरजन घालतो वासनेमुळे चित्ताला समाधान नाही हे कळत असून सुद्धा त्याच्यावर भगवंताची कृपा झाली म्हणून समजावे वासनेला जिंकायला भगवंताच्या नामात राहण्यासारखा दुसरा उपाय नाही वासना न ठेवता कर्म करणे याचेच नाव संन्यास जिथे वासनास तिथे आनंदच आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य चिरकाळ टिकणार आनंद हा वस्तुरहित असतो